I am Gauri Rupesh Lad from Vivek Vidyalaya. I am studying in standard four. जाधवांची कन्या, भोसल्यांची सून, शिवबांची माता, भाग्य कोणते अजून. हिंदवी स्वराज्याचा भगवा नभी अभिमानाने डोलतो. ऐका लक्ष देऊन, आम्ही जिजाऊ बोलतो. होय, आम्ही जिजाऊ बोलतो. आम्हाला खूप दिवसांपासून आपल्याशी बोलायचे होते. आज ती संधी चालून आली आहे. आम्ही नेहमी ऐकत आलोय की शिवबा जन्मावा पण दुसऱ्यांच्या घरात. का? ह्याचे कारण काय? आजची आई सक्षम नाही का शिवबाला घडवायला? का घाबरते ती शिवबाला वाढवायला? कारण तिला भीती वाटते लोकांच्या हितासाठी का माझ्या मुलाचा जीव धोक्यात घालू. जो मरणाला भीत भीत जगतो तो कधीच मेलेला असतो आणि जो मरणाशी दोन हात करतो तो कधीच मरत नसतो. एक सांगते, वाघाची आई व्हायला काळीज देखील वाघिणीचंच लागतं आणि तेव्हाच भल्या भल्यांचं शिर आपल्या पायाशी झुकतं. समस्त बायांना आमचं एकच सांगणं आहे, जर तुम्हाला शिवराय घडायला हवे असतील तर तुम्हाला जिजाऊ व्हावंच लागणार. आणि एकदा का जर शिवराय घडायला लागले तर कुणा शत्रूची आपल्या देशाकडे नजर वर करून पाहण्याची हिंमत होणार नाही. आपल्या आया बहिणींकडे कुणी वाईट नजरेने पाहणार नाही, कारण त्याचे हात तोडणारे शिवराय त्यावेळी घरोघरी संस्कारात वाढत असतील. स्वराज्य घडविण्याची ऊर्जा देणारे कणखर हात हे एका स्त्रीचेच होते, हे स्मरणात राहू द्या. एक लक्षात ठेवा, अंगणातील तुळस, गोट्यातील गाय आणि घरातील माय यांच्यावर कुणी वाकडी नजर टाकली तर त्याची गय केली जाणार नाही. त्याला शासन एकच, गर्दन मारणे. असो, इजाजत द्यावी. आमचा हा वारसा आमच्या लेकीबाळींनी पुढे चालवावा हीच आमची इच्छा आहे. जननी तू सुजनाची, आदिशक्ती ही तूच, माय माऊली शिवबाची कणखर बाणा तू. शोध स्वतःला, शोध स्वतःला तुझ्याच ठाई, प्रतिरूप भवानी जणू, प्रतिरूप भवानी जणू. जगदंब जगदंब.